नमस्कार, मी नेहा महाराष्ट्र व्लॉग्समध्ये माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मसाला दूध घरच्या घर साहित्यामध्येच आपण बनवणार आहोत. करायला खूप सोपं आहे, तर करूयात आपण. तर इथे मी काय घेतलं आहे, अर्धा लिटर उकळलेलं दूध घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही डायरेक्टली फुल क्रीम दूध पण घेऊ शकता, पण हे मी सकाळी दूध आलं होतं, तर हे अर्धा लिटरचं दुधाचं भांडं जे आहे ते मी आता उकळून घेणार आहे. एकदा उकळी ऑलरेडी आलेली आहे, तुम्ही बघू शकता दूध फुल क्रीम आहे. तर इथे मी काजू बदाम आपल्या आवडीप्रमाणे इथे आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. ते पाण्यात भिजत ठेवले होते, त्याचं मिक्सरला बारीक पेस्ट करून घेणार आहे मी. एकदम बारीक न करता थोडीशी अर्धवट करून घेणार आहे. ते इथे 3 चमचे पोहे खायचा चमचा मी साखर घेतलेली आहे अर्धा लिटर दुधासाठी. ती साखर मी आता ह्याच्यामध्ये टाकून चांगले विरघळून घेणार आहे दुधात. आणि त्यानंतर आपण ही जी पावडर केलेली आहे काजू बदामाची, ती आपण बारीक पेस्ट आता या दुधात टाकून घेणार आहोत आणि एक उकळी काढून घेणार आहोत आपल्याला दुधात. तर उकळी येण्याच्या आधी आपल्याला सर्वात शेवटी इथे वेलची पावडर टाकायची आहे. तुम्ही जायफळ किसून घेतलं तरीही चालू शकेल, ते अगदी ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे हे केसर घातलेलं मसाला दूध आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता चांगलं घट्ट झालेलं आहे, दाटसर आहे दूध, तेवढंच चवीलासुद्धा छान आहे, हेल्दी आहे हे खायला, लहान मुलांनासुद्धा अगदी आवडणारं आहे. तर अशा प्रकारे आता चांदोबाला आम्ही नैवेद्य दाखवून याचा आस्वाद घेणार आहोत. तर इथे मी माझ्या मुलीने पूजा केली होती, तर मुलीने पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे थोडेसे फोटो काढले आहेत मी. तर आता ही तुम्हाला माझं मसाल्याचं दूध कशा प्रकारे वाटली ही रेसिपी ते मला नक्की सांगा. आणि अशा प्रकारे तुम्हीसुद्धा मसाला दुधाचा आस्वाद घ्या जसं आम्ही दोघी घेतो आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.